श्री दुर्गा सप्तशती अध्याय 6वा. धूम्रलोचन वध ध्यान. ओम नागधीश्वरी बैसली फणी मणी दीप्तानळे शोभली. देही कांती अशी दिवाकर जशी नेत्रत्रये रेखिली. मालाकुंभ कपाल अंबुज करा चंद्रार्ध डोई दिसे. सर्वज्ञेश्वर भैरवांडकानी असी पद्मावती ध्यातसे. ओम ऋषिरुवाच. देवीचे ऐकोनी ऐसे दूत विद्रोह तो करी. दैत्यराजास विस्तारे कळवी वृत्त जाहले. ऐकोनी द्रुत वचना सक्रोध दैत्यराज तो. धूम्रलोचन दैत्यांच्या सेनापतीशी बोलत. त्वा धूम्रलोचना जावे आणावे ओढोनी तिला. धरुणी केस दृष्टेचे बलात्कारे करोनिया. तिच्या संरक्षणासाठी यश गंधर्व हो कुणी. अवश्य तत्क्षणी त्यांना वधावे त्वा महाशुरा. आज्ञांकित असा शीघ्र तो दैत्य धूम्रलोचन. 60,000 दैत्यांची सेना घेऊन चालला. तेने ती पाहिली देवी हिमाचल निवासिनी. शुंभनिशुंभाचे पाशी म्हणे गर्जोनी चालतू. न मानिशी या वचना तरी ओढोन केस मी. बलपूर्वक क्रोधाने नेईन बोलला असे. दैत्येश्वर तुझ्या पाठी सेनाबल तुझ्या करी. मज ओढूनी नेताना करीन नारी कायमी. ऐसे बोलत धावे तो असुर धूम्रलोचन. हुंकार मात्रे अंबेच्या तत्क्षणी भस्म झाला. दैत्यसेना महाक्रोधी धावली अंबिकेवरी. बाणशक्ती परशूंचा थोर वर्षाव जाहला चालला. देवीचा वाहन सिंह आयाळ हलवूनिया. गर्जुनी सैनिका माझी पडला कुदुनी त्वरे. दाढा पंजे तीक्ष्ण मारी विदारी जबड्यांमध्ये. घायाळ करून टाकी महादैत्यासी सिंह तो. नखाने फोडले कोणा कोणाचे पोट तो चिरी. चपेटा मारुनी कोणा धडाशी करी वेगळा. भुजा मस्तक तो तोडी दैत्यांचे पोट फोडुनी. केसरी पीतसे रक्त आयाळ हलवूनिया. अतिक्रुद्ध असा सिंह क्षणार्धी चवताळला. मारी असुर सेनेला देवी प्रिय महाबली. धूम्रलोचन तो मेला सिंहाने सैन्य मारिले. दैत्यराज महाक्रोधे शुंभ संतप्त झाला. कापती ओठ दैत्याचे चंडमुंड महाखळ. आज्ञा दे त्यास तो तेव्हा एका दैत्य महाबली. धरुणी केस ओढाती आणा देवी इथे सत्वरे. ना जुळे तरी ऐका हे शस्त्रास्त्र धावही करा. आसुरी आपुली विद्या टाकुनी देवीचे वरी. वधावी जागच्या जागी नको जिवंत ठेवण्या. तो सिंह आणि ती देवी मारा बांधुनी सत्वर. ओढूनी तयांना आणा दृष्ट श्री वधता बरी. श्री अच्युत विरचितया प्रकृत भावार्थ टीकाया. श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये षष्ठोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 7वा. मुंडवध.
ओम ध्यावी ती रत्नपीठा मधुर शुक्रश्वरा ऐकीजी श्यामलांगी पद्मासी पाय ठेवी श्री शशिकला वाद्यविना सुरंगी कंठी कल्हार माळा नियमित विलसे चोळी ती रक्तवस्त्रा मातंगी शंख पाचा मधुर मधुमदा कुंकू भाळी विचित्रा. ओम ऋषिरुवाच. आज्ञेने शुंभ दैत्याच्या चतुरंगिनी घेऊनी चंडमुंड महादैत्य शस्त्रास्त्रासह चालले. सिंहाचे वरी देवी मंद हास्य करीतसे दिसे हिमाचलाची या सुवर्ण शिखरावरी. धनुष्य तलवारीनी सुसज्ज दैत्य दुर्जना धरण्याला भवानीशी तत्पर सर्व झाले. अंबिका क्रोधयुक्ता ती पाहता दैत्य धावती काळा रंग मुखी आला क्रोधे संतप्त झाली. ललाटी भुरकुटी वक्र त्यात विक्राळ आनना तलवार पाश घेऊनी काली प्रगटली स्वयं. विचित्र खटवांगधरा मुंडमाळा गळ्यांमध्ये चित्ताचर्म परिधाना शुष्क मासा भयंकर अतिविस्तार वदना जिव्हा तरल भीषणा निमग्रार रक्त नयना नादे घाबरती दिशा. वेगाने तुटली तेव्हा दैत्यांच्यावर कालिका बक्षी प्राणास त्यांची पार्श्वरक्षक मारले. बाहुत अंकुशधारी सांगटा गजसैनिक एक हाती धरोनिया त्यांचा ती प्राणभक्षित. सारथी रथ अश्वादी दैत्यसेना महानती भयानक काळमुखी कालीच्या नासे होतसे. लाथ गुद्दे कुणा मारी धक्के दे केस ओढुनी गळा दाबी कुणाचा ती धक्का दे वज्र छातीने. असुराची शस्त्र अस्त्रे तोंडात धरुनी त्वरे तोडून फोडून टाकीत दात चावीत अंबिका. सैनिक दृष्ट दैत्याचे कालीने सर्व मारिले कित्येक प्राण घेऊनी पळाले भयभीत ते. खटवांग तलवारीने दंताग्रे चावले किती मृत्यूच्या वदनी गेले दैत्य दृष्ट महाखळ. क्षणात मारली सेना असुरांची महाबळी काली देवीवरी तेव्हा धावे चंड भयानक. मुंडाने तीक्ष्ण बाणांचा केला वर्षाव संगरी. भयान लोचना देवी बाणांनी न दिसे कुणा मेघांनी न दिसे सूर्य देवीच्या मुखमंडली. बाणचक्र पडोनिया होता ती लीन तत्क्षणी. सक्रोध गर्जना केली कालीने विकटाद्भुत विक्राळ वदनी दात भयान दिसती तिशे. तलवार थोर घेऊनी देवी हुंकार देतसे धरोनी केस चंडाचे पाडी मस्तक भुवरी. मुंड धावूनिया येता देवी तलवार घेऊनी क्रोधाने मारुनी त्याला संग्रामी लोळवितसे. महाबली चंडमुंड संग्रामी मरता असे. पळाली व्याकुळ सेना दैत्यांची सर्व बाजूंनी. दोघांचे मुंड घेऊनी काली गर्जुनी थोरती चंडिकेजवळी गेली विजयोन्मत बोलत. चंडमुंड पशु घे हे भेट मी दिली जी तुला शुंभ निशुंभाशी आता वधावे त्वा स्वयंराणी. पाहुनी मुंड दोघांचे चंडमुंड विनाशतो. चंडिका देवी कल्याणी कालीशी गोड बोलिली चंडमुंडास मारोणे आली तू मजपासी गे. चामुंडा म्हणून लोकी तुझी सत्कीर्ती होईल. श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्य सप्तमोध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. श्री दुर्गा सप्तशती अध्याय आठवा. ध्यान.
उपेंद्रवर्जा रक्तबीजवध. ॐ प्रभात सूर्यापरी स्नेहनेत्री धरीत पाशांकुश बाण हाती प्रदीप्त शक्ती अणिमादिकानी अशी सदा ध्यात असो भवानी. ॐ ऋषिरुवाच. चंडमुंड महादैत्य दैत्यसेना महाबली संग्रामी मेली पाहुनी शुंभ संतापला मनी. असली नसली सेना दैत्यांची काढली रणा. आज्ञा देऊनिया शुंभ साधी संग्राम सिद्धीस. सेनापती जे शय्याशी उदायुध चला रणी. 84 कंबू नावाचे सैनिक घेऊनी चला. 50 कोटी ते वीरशत धौम्र कुलोत्तम. सेनापती तुम्ही जावे सैन्यासह रणांगणी. कालक दोहद मौर्य कालकेय महासुर युद्धाशी सज्ज होऊनी ममाज्ञेने चला त्वरे. प्रखर शास्ता तो शुंभ आज्ञा दैत्याशी देऊनी सहस्रो सैन्य घेऊन युद्धाशी रणी जातसे. भयंकर दैत्यसेना पाहुनी चंडिका रणी. टंकारनादे भरवी धरणी गगनांतर. देवीचा सिंह तो गर्जे घंटा वाजवी अंबिका. नाद विस्तारला त्यांचा सर्वत्र आणखी बाहू. धनुष्य सिंह घंट्यांचा नाद केला दिगंतरा. उल्हासे मुख कालीचे वाटले विजयास्तव. तुमुल नाद तो ऐसा ऐकुनी दैत्य धावले. चंडिका सिंह कालीशी सक्रोध सर्व घेरती. ब्रह्मा शिव कार्तिकेय विष्णू इंद्रादी देवता देवांच्या विजयासाठी उद्भवती स्वशक्तीशी. ज्या पराक्रमे संपन्न देवांच्या प्रतिमा दुजा चंडिकेजवळी गेल्या दैत्यसंहार इच्छुनी. रूपवेष ज्या देवांचा शक्ती त्याची तशी दिसे. शस्त्रास्त्र घेऊनी हाती आल्या युद्धार्थ देवता. हंसयुक्त विमानेशी अक्षसूत्र कमंडलू आली श्री ब्रह्मदेवाची शक्ती ब्रह्माणी ती रणा. माहेश्वरी वृषभेशी त्रिशूलवर धारिणी. कंकण महानागाचे भाळी चंद्रार्थ भूषण. कार्तिकेयाची जी शक्ती मयूरवर वाहिनी. शक्ती घेऊनी ती हाती अंबिका पातली रणा. वैष्णवी गरुडासीन शंखचक्र गदाधर शारंगधनु हाताशी एका हातात खडग ते. श्रीहरी यज्ञ वाराह वाराही शक्ती जेतया. वराह स्वरूपे आली युद्धक्षेत्री उपस्थित. नारसिंही नृसिंहाची नृसिंहापरी आली ते. ती केश झाडिता क्रोधे. ती केस झाडिता क्रोधे तारे ते पडती धरणी. इंद्रशक्ती वज्र हाती ऐरावता तिरी दिसे. प्रति इंद्र तिचे रूप सहस्रनेत्र साजरे. देवी शक्ती सवे चंडी पाहुणी रणिशंकर. वधावे शीघ्र हे दैत्य आज्ञा चंडीशी देतसे. देवी पासुनी ते वेळी देवी भीषण चंडिका झाली प्रगट संग्रामी गर्जे शत शिवा तशी. ती अपराजिता देवी जटा धुमिल शंकरा. म्हणे तू दूत होऊनी बोध शुंभ निशुंभ ते त्या अति गर्वांधाशी. तसेच दैत्य सैनिका इच्छिता युद्ध जे त्यांना संदेश सांगणे असा.
दैत्यांनो जा पाताळी जीवित पाहिजे तरी. त्रिलोक राज्य द्या इंद्रा देवाशी यज्ञ भागतो. बलाभिमान तो भारी तरी संग्राम तो करा. माझ्या शिवा तुम्हा लागी भक्षतील तत्क्षणी. शिवदूत जिचा झाला ऐसी सन्मान्य ती जगी. शिवसुती तिचे नाव संसारी ख्यात जाहले. शिवबोधाशी ऐकोनी कात्यायनी जिथे असे. सक्रोध दैत्य त्या ठायी विद्रोही क्षणी धावले. मत्सर हृदयी ज्यांच्या ते दैत्य अस्त्र झोकती. वृष्टी शक्ती बाण आदी देवी लागुनी मारिती. टंकारुनी धनुष्याशी अस्त्राशी प्रतिशस्त्र ते. शस्त्रास्त्र तोडी दैत्यांचे देवी भीम पराक्रमा. शूल मारुनी ती काली खटवांगे वधुनी कुणा. शत्रूंच्या घेऊनी प्राणा विचरे रणभूमिशी. ब्रह्मानी कमंडलूचे जल फेकी तिथे जिथे कुठे. तेथील शत्रू निस्तेज होती हीन पराक्रम. माहेश्वरी त्रिशूलाने चक्र मारोन वैष्णवी. कार्तिकेयाची जी शक्ती दैत्य संहार साधित. इंद्रशक्तीची या वज्रे शतशः दैत्य दानव. रक्त सांडून अंगाचे पडले निष्प्राण भूमिशी. वाराही दंत दाढानी चक्राने वार साधुनी. असंख्य दैत्य संहारी विच्छिन्न लोळती भूमी. नारसिंही नखाग्राने फाडी दैत्य महाबली. करुणी सिंह नादाशी रणी फिरे भयानक. शिवदूतीची या नादे भयभीत असुर ते. शिवदूतीची या हस्ते वध त्यांचा हो तत्क्षणी. मातृगण महाक्रोधी वदता दैत्य सैनिका. पळाली असुरसेना भयाने प्राण घेऊनी. दैत्याशी पळता पाहे रक्तबीज महाखळ. युद्धालागी तयेकाळी तया संग्रामी धावला. रक्तदेहातुनी त्यांच्या सांडता एक थेंबही. तद्वत दुसरा दैत्य उद्भवे लढण्या रणी. इंद्रशक्ती पुढे आली रक्तबीजास वर्जती. मारी लक्ष साधोनी घायाळ दैत्य जहाला. थेंब रक्तातुनी आले तितके दैत्य धावले. युद्ध खेळावया लागी सर्वांची पूर्ण आर्तता. वीर्य बल शौर्ययुक्त रक्तबीज समान ते. रक्तथेंबातुनी तेथे दैत्य उद्भवले रणा. मातृगणासवे घोर खेळती युद्धशीर ते. शस्त्रास्त्र भीषण वर्षा चाले संग्राम भुवरी. पुन्हा वज्राची या घावे घायाळ रक्त सांडितो. रक्तबीज असंख्यात होती शतसहस्रिक. वैष्णवी चक्र सोडूनी करी घायाळ दैत्य तो. ऐंद्री मारी गदा त्याला शरीर छिन्न होतसे. चक्रचा घाव लागुनी रक्त जे सांडले भूमी. सहस्रो रक्तबीजांनी जगमंडळ व्यापले. शक्ती मारुनी कौमारी वाराही खडग घालुनी. माहेश्वरी त्रिशूलाने रक्तबीजास मारित. त्या क्रुद्ध महादैत्याने मातृशक्ती वरी रणी. गदाघात करुनिया स्वशौर्य पूर्ण दाविले. शक्तिशूला दिघातांनी सांडले रक्त भूमिशी. रक्तबीज तयातुनी उद्भवले शताधिक. सर्वस्वी विश्वी दिसती रक्तबीज जिथे तिथे. भयभीत झाल्या चित्ती तेने संग्रामी देवता. पाऊनी खिन्न देवांशी कालीचंडीशी म्हणे. चामुंडे आपुले मुख पसरावे तुआ त्वरे. माझीचिया शस्त्रपाताने घायाळ रक्तबीज हा. रक्ताबिंदूशी त्यांच्या या ग्रासावे त्वा महामुखे.
संहारता रक्तसारे विचरता रणातत्वा क्षीण होऊनी तो दैत्य नष्ट होणार निश्चित. ऐसिया युक्तीने पुन्हा रक्त रूपांतरानये. ऐसे बोलून पुन्हा रक्तबीजासी मारित. शोषिले रक्त कालीने क्रुद्ध रक्तबीज जरी. गदा चंडीवरी हानी नाश इच्छित देवीचा. थोडीही दुःखीना झाली गदा सोसोनी चंडिका. रक्तबीजांची या देही देवीने घाव घातले. सांडले रक्त जे त्यांचे कालिका नष्ट ते करी. रक्तापासून जे दैत्य मारी देवी तत्क्षणी. वज्रबाण खडग वृष्टी रक्तबीजास मारित. चामुंडा रक्त संहारी तेने दैत्य नव्हे पुन्हा. येणे विधी शस्त्रास्त्राने रक्तहीन महाखळ. पडला निष्प्राण पृथ्वीशी नृपाळ रक्तबीज तो. अपार सौख्य तेव्हा ते आनंद थोर दाटला. महादैत्याची अवधे धैर्य देवांशी झाले. मातृगणा महासौख्य रक्तबीज न राहिला. रणोन्मादे अतिहर्षे रणी नाचती देवता. श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये अष्टमोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.